दरोडा टाकण्याचा प्रयत्न करणाऱ्या दुकानदार दीपक वेदपाठक आणि कर्मचाऱ्यांनी आरडाओरड केल्यानं आरोपी पळून गेले या घटनेवरून विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस आयुक्त एम राजकुमार उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील आणि सहाय्यक आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी सात तपास पथकं तयार केली तपासादरम्यान सुमारे सव्वाशे सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करून पोलिसांना खात्रीशीर माहिती मिळाली की आरोपी यतीमखाना परिसरात थांबले आहेत पोलिसांनी सापळा रचून तिघांना ताब्यात घेतलं त्यांच्याकडून चौकशीत साहिल गायकवाड समर्थ गायकवाड सार्थक गायकवाड अजिंक्य चव्हाण विशाल जाधव अनिकेत गायकवाड आणि एक विधी संघर्षित बालक अशा टोळीची नावं समोर आली या टोळीनं पूर्वी होडगी रोडवरील पेट्रोल पंपावरही पिस्तूलचा आणि चाकूचा धाक दाखवून एकोणचाळीस हजार रुपयांची चोरी केल्याची कबुली दिली आहे पोलिसांनी या प्रकरणात कोयता मोटरसायकल मोबाईल फोन आणि काळ्या रंगाची ॲक्टिवा जप्त केली आहे ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील सहाय्यक आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर शंकर धायगुडे विजय पाटील निलेश पाटील सोनवणे मुकेश गायकवाड तुकाराम घाडगे दत्तात्रय काळे आणि सायबर शाखेच्या पोलिसांनी केले आपल्या सर्वांना माहिती आहे मागच्या एक तारीखला सायंकाळी पावणे आठ वाजता आठ वाजताच्या दरम्यान शहरातील आर टी ओ ऑफिस रोड गणेशनगर येथील समर्थ ज्वेलर्स दुकानामध्ये एक रॉबरीचं अटम्ट होतं तेव्हा आम्ही रॉ रॉ टू रॉबरीच्या गुन्हे दाखल करून विजयपूर पोलीस स्टेशनला तपास सुरू केलं होतं त्यात जे काय इन्फॉर्मेशन होतं त्यानुसार एक ॲक्टिवा टाईप निळा रंगाच्या गाडीमध्ये तीन आरोपी आता आलं आणि त्यांनी कोयता वगैरे वापरलं आणि तिकीटच्या काच वगैरे फोडून मालकांना दमकवलं बॅग बरव बॅग भरा वगैरे वगैरे पण तिथून काय औरडाओरडी झाला आणि गर्दी जमल्यामुळे त्यांनी तिथे जगा सोडून पळून गेलं त्यानुसार आम्ही तीनशे नऊ चार बैसष्ट तीनशे एकावन्न दोन तीन तीनशे चोवीस तीन तीन प तीन पाच आणि हत्यार कायदा चार पच्चीस अन्वय गुन्हे दाखल करून विजापूर नाका पोलीस स्टेशनला दाखल करून पुढील तपास सुरू केलं हे गुन्ह्याच्या दरम्यान आम्हाला जेवढं लीड होतं त्यानुसार जुनी मोडसो परांडीचे आरोपी शोधणे आणि इतर तांत्रिक आणि स्थानिक पातळीवरून गुप्त माहितीदारांकडून माहिती काढून फील्डवर्क करून तपास करण्याचं काम सुरू केलं होतं डी सी पी झोन श्री कबाडे डी सी पी क्राईम श्रीमती पाटील डी सी पी ट्राफिक श्री हसन आणि त्यांच्या सर्व टीमनी पूर्णपणे म्हणजे अगदी ट्राफिकच्याही अंमलदार यात ते आ, त्या रसेंबलिंग वाहनबद्दल माहिती गोळा करणे आणि क्राईम आणि लोकल पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस स्टेशनच्या डी बी आम्ही वापरून शोधमोहीम काढलो होतो आपलं सर्वांना माहितीच्या त्यानुसार आता गुन्हे डिटेक्ट होऊन त्यात आतापर्यंत पाच आरोपी ताब्यात घेतलेले आहेत यात स्थानिक इकडं सोलापूरच्या साहिल दशरथ गायकवाड रणार लिमाईवाडी समर्थ समीर गायकवाड सुशील मराठी शाळा जवळ सार्थक दशरथ गायकवाड अगेन विठ्ठल मंदिर जवळ दोन नंबर झोपडपट्टी अजिंक्य चव्हाण राहणार माळवाडी पुणे विशाल जाधव राहणार तुळजापूर दाराशिव कुठे आप का पूछ रहे

त्यामुळे आता स्थानिक पत्रकार लोक दररोज फॉलोअपलं होतं आपण पण म्हणजे आम्ही आता सर्व वरिष्ठ पातळीवर स सर्व डी बी टीम्स आणि सर्व क्राईम ब्रांचचे टीम्स एकत्र घेऊन बैठक घेऊन त्यांच्या आतापर्यंत काय झालं आणि पुढील दिवसभर काय करायची असा डे टू डे फॉलोअप होतं आणि त्यात जे टीम्स फील्डवर काम केलं त्यांनी अगदी एक एक गल्ली शोधून काम केलं आणि तिकडं जे लीड्स होतं आमच्या त्या सर्व लीडवर पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट एफर्ट्स घेऊन डेडिकेशननी काम केलं आणि असा टोटली डेडिकेटेडली एफर्ट्स आम्ही लावलं तर हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळेल त्याचा एक उता उदाहरण आहे आणि पू जेवढं रिसोर्सेस होतं सर्व रोडवर उतरलं